सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रीमा काळे खरात यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांगांचा छत्रपती संभाजीनगर येथे मोर्चा. 10 ऑक्टोबरपर्यंत दिव्यांगांच्या खात्यात पगार पडणार असल्याचे महानगरपालिकेचे आश्वासन. छत्रपती संभाजीनगर येथील दिव्यांगांना 11 महिन्यापासून मानधन येत नसल्याने सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट रीमा काळे खरात यांच्या नेतृत्वात महानगरपालिकेवर आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनादरम्यान महानगरपालिकेचे उपायुक्त चव्हाण यांनी दिव्यांगांना दिवाळीपूर्वी मानधन पडणार असल्याचं आश्वासन दिल्याने दिव्यांगांनी पुन्हा आक्रमक होत छत्रपती संभाजीनगर स्मार्ट सिटी येथे महानगरपालिकेचे आयुक्त श्रीकांत यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला होता. मात्र बैठकीत असल्यामुळे दिव्यांगांची भेट होऊ शकली नाही. महानगरपालिकेचे सतीश वावळे यांना ॲडव्होकेट रीमा काळे खरात यांनी घेराव घालून सतीश वावळे यांना जाब विचारला. 10 तारखेपर्यंत दिव्यांगांच्या खात्यात मानधन पडणार असल्याचे आश्वासन सतीश वावळे यांनी दिल्यानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले.
या ठिकाणी बसलेला आहे. मात्र या ठिकाणी महानगरपालिकेचे आयुक्त जे श्रीकांत यांना यांची भेट देखील अजून घेतलेली नाहीये. ते तिथे बसले असेल तर मात्र दिव्यांगांची भेट घेऊन त्यांच्या समस्या सोडून द्यावं. जालना महानगरपालिकेसमोर देखील आम्ही अशा अनेक आंदोलने, मोर्चे, निवेदन दिले आहे. मात्र त्यांनी स्वतः एका राजकीय नेत्याच्या पुढाकाराने सांगितलं की फॉर्म भरून घ्या आणि फॉर्म भरल्यानंतर ऑफलाईन फॉर्म भरून घ्या आणि त्याच्यानंतर त्यांनी 6 महिने झाले, एक वर्ष झाले, त्यांनी काही केलं नाही. मी स्वतः तीनदा मुंबईला गेलो. अरे, आयुक्त संतोष खांडेकर जालना महापालिकेचे हे दिव्यांगाच्या घरकुलाकडे आणि जागेकडे दुर्लक्ष करत असेल तर त्यांची हकलपट्टी करण्यात यावी, बदली करण्यात यावी, यासाठी आम्ही मुंबईला गेलो. मुंबईला गेलो, त्याच्यानंतर आता कुठे यश आलेलं आहे आणि आता फक्त एसआयला सांगून आता स्वतः घरकुल चौकशी करणार आहे आणि जिल्हाधिकारी मार्फत जागा आणि घरकुल आता मिळणार आहे. म्हणजे किती मोठा संघर्ष केला त्याचा तुम्हाला संघर्ष करावा लागणार आहे. यांची बदलीची वेळ आली तर यांची बदली करा, यांच्या बदलीची मागणी करा, तर तुम्हाला हे घरकुल मिळणार आहे. एका आयुक्ताकडून होत नाही तर यांची बदलीची मागणी करा. तसं आम्ही जालना महापालिकेचे आयुक्त यांनी किती घोटाळे केलेले आहे. अरे, 2-2 हजार रुपयासाठी महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर हे एका ठेकेदाराकडे जातात. मग 2,000 रुपये, मग टक्केवारी, ते एक टक्केवारी दिव्यांगाकडून टक्केवारी घेतात. कशा पद्धतीने मोफत काम करतात, दिव्यांगांना घरकुल कसं माफ करता येईल, जागा कशी माफ करता येईल, यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महानगरपालिका आयुक्त मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महानगरपालिका आयुक्त मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महानगरपालिका आयुक्त मुर्दाबाद, मुर्दाबाद.